तर मित्रांनो बघा, मी आता आलोय ऑफिशियल.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये ई समृद्धी पोर्टल असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर ई समृद्धी असा जो ॲप आहे तर तो तुम्हाला दिसणार आहे. तर अशा पद्धतीने याचा इंटरफेस असणार आहे मित्रांनो, याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर या ॲपला इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ॲपला तुम्हाला ओपन करायचं आहे. तुम्ही इथूनही ओपन करू शकता किंवा बाहेर जाऊनही तुम्ही ओपन करू शकता. तर मी डायरेक्टली इथूनच ओपन करतो. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने याचा इंटरफेस तुमच्यासमोर दिसणार आहे. यात तुम्हाला आता तुमची लँग्वेज म्हणजे जी भाषा आहे तर ती भाषा ही सिलेक्ट करून घ्यायची मित्रांनो. भाषा सिलेक्ट करताना तुम्हाला बघा इंग्लिश आहे, हिंदी आहे, मराठी, गुजराती, त्यानंतर कन्नडा एवढ्या भाषा इथं देण्यात आलेल्या आहे. तर जी भाषा तुम्हाला सुटेबल असेल तर ती भाषा तुम्ही सिलेक्ट करून घ्या मित्रांनो. इथं मी इंग्लिश सिलेक्ट करून घेतो, त्यानंतर सेव्ह या पर्यायावर क्लिक करतो. सेव्ह या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, हा कॅप्चा खाली टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पीसाठी तुम्हाला स ओके सबमिट या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर बघा सबमिट केल्यानंतर आता माझ्या मोबाईल नंबरवर ओ टी पी आलेला आहे. आता ओ टी पी इथं टाकायचा आहे. तर ओ टी पी टाकल्यानंतर अशा पद्धतीने आता माझं ई समृद्धी ॲप हे लॉग इन झालेलं आहे मित्रांनो. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक नंबरचा ऑप्शन दिसतोय प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशनमध्ये काय करायचं आहे, तुम्हाला एक नंबरमध्ये तुमचं नाव टाकायचं आहे, दोन नंबरमध्ये तुमचा मोबाईल नंबर, तीन नंबरमध्ये तुमचा आधार कार्ड टाकायचं आहे, त्यानंतर तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे, तुमचं जे गाव आहे तर ते गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आणि खाली तुम्ही जी तुमचं जे पीक असेल तर ते पीक तुम्ही सिलेक्ट करून घ्या. इथं मी सोयाबीन सिलेक्ट केलेलं आहे. तर तुमचं याच्यापैकी जेवढंही पीक हमीभावामध्ये आपण देत आहोत तर ते पीक दे लिस्ट देण्यात आलेली, तर त्यापैकी जे जेही तुमचं पीक असेल तर तुम्ही इथं ते सिलेक्ट करू शकतात. त्यानंतर खाली बघा हे कन्साइनमेंट म्हणजे ज्या टर्म्स आणि कंडिशन आहेत तर त्या टर्म्स आणि कंडिशनच्या चेक बॉक्सवर क्लिक केला करा आणि रजिस्टर या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. आता रजिस्टर या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मागे यायचं आहे. आता जी मेन प्रोसेस आहे तुमची सोयाबीन हमीभावामध्ये विकण्याची तर ती सुरू होणार आहे. हे झालं तुमचं प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन. आता रजिस्टर या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या पर्यायावर क्लिक केल्यानंतर ते नोट देईल तुम्हाला की जेही ॲग्रीस्टॅकची डिटेल्स आहे तर ती डिटेल्स आम्ही इथं घेणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही तयार आहात का, तर गॉट it या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला आता तुमचं स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथं संपूर्ण स्टेटची लिस्ट आहे तर ती स्टेट सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा आधार कार्डवर जसं असेल स्पेलिंग मिस्टेक न करता तसंच नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे मित्रांनो. वरती आधार कार्ड प्रमाणे नाव टाकल्यानंतर खाली म्हणतंय की फार्मर आधार नंबर, तर, तर तुमचा फार्मरचा आधार कार्ड नंबर तिथं टाकायचा आहे.
तर बघा तुमचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला स-, साईटला एक, अ, राउटर आहे, तर राउटरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. राउटरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर असे दोन ऑप्शन दिसतील, एक तुमचं फेस ऑथेंटिकेशन आणि फिंगरप्रिंट ऑथेंटिकेशन. तर तुम्हाला काय करायचं आहे, फेस ऑथेंटिकेशन या पर्यायावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. फेस ऑथेंटिकेशन पर्यायावर क्लिक करण्याच्या पहिले काही गोष्ट महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे या टर्म्स आणि कंडिशनवर ॲग्री करा आणि तुमच्या मोबाईलमध्ये जे Aadhaar face I D app आहे, तर बघा कोणता ॲप आहे, तर आधार फेस I D ही हे ॲप इन्स्टॉल करणं गरजेचं आहे. तर बघा मी तुम्हाला, अ, दाखवून देतो प्ले स्टोअरमध्ये जाऊन Aadhaar face I D app install करणं गरजेचं आहे, कारण तुमचं फेस, अ, व्हेरिफिकेशन होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, हे ते ॲप आहे आधार फेस I D, तर हे इन्स्टॉल करणं खूप गरजेचं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, माझं आधार फेस I D हे ॲप इन्स्टॉल झालेलं आहे. आता तुम्हाला परत त्या ॲपवर जायचं आहे, ई समृद्धीच्या ॲपवर जायचं आहे. तुम्ही जिथून प्रोसेस ही कट केली होती तर तिथं पुन्हा तुम्हाला ती प्रोसेस रिझ्यूम करायची. तर इथं आल्यानंतर तुम्हाला आता बघा इथं, अ, जो तुम्हाला प्रोफाईलचं, अ, लोगो दिसतोय तर या लोगोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लोगोवर क्लिक केल्यानंतर इथं तुमचं आता फेस, अ, जे ऑथेंटिकेशन आहे तर ते होणार आहे. तर बघा मी इथं, अ, लोगोवर क्लिक केलं तर आधार फेस I D हे दोन ऑप्शन तुम्हाला दिसतंय, तर आधार फेस I D या ॲपवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, माझी के वाय सी सक्सेसफुली झालेली आहे. बघा तर अशा पद्धतीने माझी संपूर्ण आधारची डिटेल्स इथं ॲटोमॅटिकली आलेली. तर कन्फर्म डिटेल्स या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर ॲटोमॅटिकली तुमची डिटेल्स इथं फिलअप झाली मित्रांनो. मित्रांनो प्रोफाईल स्कॅन करण्याच्या वेळेस तुम्हाला जे तुमचे डोळे आहेत तर ते, अ, मिची-मिची करायचे, जेणेकरून लवकर तुमची, अ, जी प्रोफाईल, अ, फेस ऑथेंटिकेशन आहे तर ती होईल शेतकरी मित्रांनो. तर आता नेक्स्ट या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुमचं संपूर्ण डिटेल्स ही ॲग्रीस्टॅकची जी डिटेल्स आहे तर ती तुम्हाला इथं भरायची, ज्यात तुम्हाला तुमचा फार्मर I D टाकायचा आहे. जरी, अ, कोणा मित्राकडे नसेल तर ऑप्शनल राहिलं तरीही चालणार आहे. ज्याची फार्मर I D आली तर त्यांनी इथं फार्मर I D टाकणं गरजेचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, इथं तुम्ही तुमचे डिस्ट्रिक्ट जे तुमचं डिस्ट्रिक्ट आहे ते सिलेक्ट करा, त्यानंतर तालुका सिलेक्ट करा, तुमचं गाव सिलेक्ट करा, त्यानंतर तुमची फार्मर कॅटेगरी कोणती, मार्जिनल आहे, स्मॉल आहे, अ, का बिगर आहे, तर जीही कॅटेगरी असेल तर तुम्ही इथं ती सिलेक्ट करून घ्या मित्रांनो. बघा इथं सर्वच कॅटेगरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर क्लास ऑफ कॅटेगरी तुम्ही कोणत्या, अ, बॅकवर्ड क्लासमधून येता तर तो क्लास तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्या मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, इथं खाली तुम्हाला सपोर्टिव्ह डॉक्युमेंटमध्ये तुमचं आयडेंटिटी अपलोड करायची, ज्यात तुम्ही तुमचं जे आधार कार्ड आहे तर ते आधार कार्ड अपलोड करू शकतात. इथं सपोर्टिंग डॉक्युमेंट या पर्यायावर क्लिक करा. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं अपलोडचा बाण दिसतोय, तर इथं तुम्ही ब्राउज डॉक्युमेंट याच्यावर क्लिक करून तुमचं जेही आधार कार्ड ज्या फोल्डरमध्ये असेल तर तिथून तुम्ही तुमचं आधार कार्ड सिलेक्ट करा. आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही तुमचं जे डॉक्युमेंट आहे तर ते यशस्वीरित्या अपलोड करू शकता. तर हे बघा डॉक्युमेंट अपलोड झालेलं आहे, यात तुम्ही प्रिव्ह्यूजमध्ये चेक करून तुमचे डिटेल्स पाहू शकतात. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही सबमिट नेक्स्ट पर्यायावर किंवा सबमिट पर्यायावर क्लिक करून पुढे जाऊ शकता मित्रांनो.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आता आपलं प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन नंतर फायनल रजिस्ट्रेशन हे झालेलं आहे. फायनल रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बँक डिटेल्स आता आपल्याला ब-, संपूर्ण भरायची. जी बँक डिटेल्स असेल तर ती आपल्याला फिलअप आता करावी लागेल. तर बँक डिटेल्स फिलअप करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर इथं बँक डिटेल्स हा पर्याय दिसत असेल तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमची farmer I D, portal farmer I D he automatically generate होऊन जाईल, तर ती इथं येईल. त्यानंतर तुमचं फार्मर नेम टाकायचं आहे, त्यानंतर अकाउंट होल्डर नाव तुमचं टाकायचं आहे, त्यानंतर इथं तुमचा I F C code टाकायचा आहे. त्यानंतर I F C code टाकल्यानंतर इथं सर्च करा, ॲटोमॅटिकली तुमचं जी ब्रँच आहे तर ती ब्रँच येईल आणि तुमचं बँकेचं नावसुद्धा येणार आहे. त्यानंतर खाली बँक अकाउंट नंबर असा ऑप्शन दिसत असेल तर तिथं तुमचा नंबर टाका आणि कन्फर्म बँक अकाउंट या पर्यायावर तुम्हाला क्लिक करून प-, कन-, कन्फर्म बँक अकाउंट नंबर तिथं टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर अपलोड बँक पासबुक किंवा चेक तुम्ही अपलोड करू शकतात. तर अपलोड करण्यासाठी तुम्हाला इथं अपलोड या पर्यायावर क्लिक करून तुमच्या फोल्डरमधून तुम्ही ते डॉक्युमेंट अपलोड करू शकता मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, नॉमिनी वगैरे लावल्या गेल्यानंतर आता महत्त्वाचा जो पार्ट आहे तर ते ॲप्लिकेशन फॉर्मचा महत्त्वाचा पार्ट आपल्याला पूर्ण करायचा आहे, तो म्हणजे स्कीम पार्टिसिपेंट. जेवढ्याही स्कीम आता ॲक्टिव्ह असतील तर त्या स्कीम तुम्हाला सिलेक्ट करायची. जी स्कीममध्ये तुम्हाला करायचं असेल तर स्कीम पार्टिसिपेंट या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्कीम या पर्याय दिसत असेल तर इथं P S S soybean procurement kharif दोन हजार पंचवीस हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही स्कीम सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिकली इयर आणि सीझन येईल. त्यानंतर जे कॉमोडिटी तर ती कॉमोडिटीसुद्धा तुम्हाला ॲटोमॅटिकली तिथं सिलेक्ट होईल. त्यानंतर खाली तुम्हाला नेक्स्ट असा पर्याय दिसत असेल तर नेक्स्ट या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आता टोटल एरिया जो असेल तो लँड डिटेलचा तुमच्या ॲग्रीस्टॅकच्या I डीनुसार येणार आहे मित्रांनो. तुम्हाला इथं तुमचा सात बारा उतारा डा अपलोड करायचा आहे, तर त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला वरती अपलोड प-, बटन दिसत असेल तर ब्राउज डॉक्युमेंट या पर्यायावर क्लिक करा आणि तुमचा सात बारा तुम्ही डाउनलोड केलेला असेल तर तो सात बारा तुम्हाला इथं अपलोड करावा लागणार आहे मित्रांनो. तर बघा मी इथं सात बारा सिलेक्ट करून गेला आणि सबमिट या पर्यायावर क्लिक करणार आहे मित्रांनो. इथं लँड डिटेल्ससाठी तुम्हाला काही हा स-, जो, अ, ॲपचा सर्व्हर प्रॉब्लेम आहे तर तो येऊ शकतो, त्यामुळे ही प्रोसेस तुम्हाला दोन तीन वेळेस करावी लागू शकते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही ही प्रोसेस दोन तीन वेळेस करा तर तुमचं होईल मित्रांनो. तर आता एवढी डिटेल्स आपली सबमिट झाल्यानंतर इथं सबमिट झाल्यानंतर आता तुमचा, अ, जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तर तो सबमिट झालेला आहे. ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट झालेला आहे मित्रांनो. आता तुम्हाला काय करायचं आहे, ॲप्लिकेशन स्टेटस चेक करायचं आहे. तर ॲप्लिकेशन स्टेटस चेक करताना तुम्हाला अप्लाइडमध्ये तुमचा हा फॉर्म अर्ज करलेला दिसेल मित्रांनो. त्यानंतर तो फॉर्म जरी ॲक्सेप्ट झाला तर ॲक्सेप्टच्या कॉलममध्ये दिसेल आणि त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे राहिले तर तो मॉडिफाईडच्या कॉलममध्ये दिसणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे तीन कॉलम तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस पाहण्यासाठी देण्यात आलेले आहे. आता इथं महत्त्वाची नोट दिलेली ती म्हणजे please bring all updated document for verification at the time of lot collection to the respective procurement centre.
जेव्हा तुमचं हे सोयाबीन जाईल मित्रांनो, तर तेव्हा ते डॉक्युमेंट जे आहे तर तुम्हाला ते रिस्पेक्टिव्ह प्रोक्युरमेंट सेंटर म्हणजे जे खरेदी केंद्र असेल तर ते खरेदी केंद्रामध्ये ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी द्यावे लागतील. जसे की तुमचा आधार कार्ड, बँक पासबुक आणि तुमचं जे सातबारा उतारा आहे तर एवढी डॉक्युमेंट तुम्हाला तिथं द्यायचे मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे ॲप्लिकेशन स्टेटस तुम्ही चेक करू शकतात. खरेदी अजून चालू झालेले नाही, पत्राच्या अनुसार पंधरा नोव्हेंबरनंतर खरेदी सुरू होईल, तेव्हाच तुम्हाला इथं ॲक्सेप्ट स्टेटस दिसू शकतात मित्रांनो. म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला हा फॉर्म भरता येऊ शकतो. आता उरला सर्वात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे फार्मर शेड्युलिंग. जेव्हा तुमचं ॲप्लिकेशन हे ॲक्सेप्ट होईल त्यानंतर इथं तुम्ही फार्मर शेड्यूल करू शकतात, इथं तुम्ही एअर सिलेक्ट करू शकतात, त्यानंतर सीझन सिलेक्ट करू शकतात, स्कीम सिलेक्ट करू शकतात आणि जे सेंटर आहे तर ते सेंटर तुम्ही सिलेक्ट करू शकता मित्रांनो. जे सेंटर तुम्हाला दाखवेल इथं इथं सध्या ते दाखवत नाही, परंतु जसंही स्लॉट इथं ओपन होतील तर त्या पद्धतीने तुम्हाला इथं सेंटर दाखवत्या दाखवण्यात येणार आहेत शेतकरी मित्रांनो. तर अत्यंत सोप्या भाषेत मी तुम्हाला हा सोयाबीनचा हमीभावाची पूर्व नोंदणी तर ती पूर्व नोंदणी कशी करायची याबाबत माहिती दिलेली शेतकरी मित्रांनो.